अरे, काहीतरी लाज बाळगा! बसस्थानकावर कपलच्या अश्लील चाळ्यांनी पार केली हद्द, संतापजनक व्हिडिओ व्हायरल. सोशल मीडियावर दररोज शेकडो व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण यावेळी असा एक व्हिडिओ समोर आला आहे की पाहणाऱ्यांचे डोळे खरंच विस्फारले. एखाद्या पार्कमध्ये किंवा हॉटेलमध्ये नव्हे, तर एका गजबजलेल्या बसस्थानकावर प्रेमी युगुलांचा सार्वजनिक ठिकाणी केलेलं अश्लीलरित्या प्रेमप्रदर्शन पाहून लोक थक्क झाले आहेत. हा व्हिडिओ दिवसाढवळ्या शेकडो लोकांच्या नजरेसमोर टिपला गेला आहे. बसची प्रतीक्षा करणारे प्रवासी जवळ उभे असताना देखील या तरुण-तरुणीने लोक काय म्हणतील याची अजिबात पर्वा केली नाही. दोघे इतक्या भावनेने एकमेकात रंगले की पाहणारे प्रवासीही क्षणभर गोंधळले. या घटनेचा संतापजनक व्हिडिओ व्हायरल होतोय. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये मुलगी पांढऱ्या रंगाच्या साडीमध्ये तर मुलगा निळ्या शर्टमध्ये दिसत आहे. सुरुवातीला ती मुलाला गमतीदार अंदाजात "अरे ओए" असं म्हणत त्याच्या गालावर हलकेच थाप देते. त्यानंतर अचानक दोघे एकमेकांच्या मिठीत हरवून जातात. या दरम्यान ते सार्वजनिक ठिकाणी गर्दीच्या बसस्थानकावर असल्याचंही विसरून गेलेले दिसतात. सर्वात आश्चर्याची बाब म्हणजे या ठिकाणी त्यावेळी अनेक प्रवासी बसची वाट पाहत उभे होते. काहींच्या चेहऱ्यावर नाराजी तर काहींनी मोबाईल काढून दृश्य कैद करण्याचा प्रयत्न केला, पण हे जोडपं मात्र स्वतःच्या दुनियेत गुंग होतं. व्हिडिओ एक्स, माजी ट्विटर या प्लॅटफॉर्मवर ॲट दिव्या कुमारी या हँडलवरून शेअर करण्यात आला. अवघ्या काही दिवसातच त्याला तब्बल चार लाख एकोणसत्तर हजारांहून अधिक व्ह्यूज मिळाले आहेत. कमेंट्स विभागात नेटिझन्सनी संताप, आश्चर्य, खिल्ली आणि हशा अशा सगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. एकाने लिहिलं, आजच्या जनरेशनचं नेमकं चाललंय तरी काय? दुसऱ्याने टिप्पणी केली, ही सगळी पाश्चात्य संस्कृतीची देण आहे. तर एका युजरने थेट संताप व्यक्त करत लिहिलं, अशा वागणुकीमुळेच मुलं-मुली पालकांचा विश्वासघात करतात. काहींना हा प्रकार मजेशीर वाटला, काहींनी मात्र याला सभ्यतेवर डाग असल्याचं म्हणत कडक टीका केली. पण एक गोष्ट नक्की, या बसस्थानकावरील प्रेमकहाणीने सोशल मीडियावर मोठं वादळ उठवलं आहे. आता या जोडप्याची ओळख काय आणि पुढे या व्हिडिओवर काय कारवाई होईल हे पाहणं खूपच रोचक ठरणार आहे.